Hello, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी अख्खा मसूरची भाजी किंवा आमटी. बरेच दिवस झालं akkha masoor खाण्यात आलेलं नाही आणि त्याचं शूट करायचं करायचं म्हणून ते राहून चाललं आहे. फायनली आज शूट होतं आहे. तर इथे मी एक वाटी जी आपण नेहमी वरणासाठी वापरतो रोजच्या जेवणामध्ये तेवढी वाटी akkha masoor किंवा काळी मसूर जे म्हणतो ते घेतलेलं आहे. पाण्याने मस्त असे दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले. कुकरमध्ये ती मसूर घालून अंदाजे त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, एक साधारण दीड दोन इंच. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे, थोडीशी अशी हळद घातलेली आहे. व्यवस्थित थोडंसं असं मिक्स करून झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत लो टू मिडियम फ्लेमला. तुम्ही जर मसूर भिजत घालणार असाल दोन ते तीन तासासाठी तर फक्त दोन ते तीन शिट्ट्या सफिशियंट आहेत. जर आपण डिरेक्टली कच्ची मसूरच जर आपण कुकरला लावतोय तर मग पाच ते सहा शिट्ट्या करण्याची गरज आहे. तर इथे शिट्ट्या आपल्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला बाकीचं काम करून घ्यायचं आहे. तर एका गॅसवर इथे मी ठेवलेली आहे एक जाळी आणि त्याच्यावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक कांदा, छोटीशी अशी लसणाची गड्डी आणि थोडंसं सुकं खोबरं. खोबरं जे आहे आणि टोमॅटो जो आहे तो पटकन भाजला जातो किंवा खोबरं पटकन करपलं जातं, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो आणि खोबरं जे आहे ते पटकन भाजून घेऊन त्याला साईडला ठेवायचं आहे, नाहीतर मग ते करपून जाणार. आणि त्यानंतर लो टू मिडियम फ्लेमला कांदा आतपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे आणि लसूण चांगले भाजून घ्यायचे, एक काळपटाचा लेअर येईपर्यंत त्याला भाजत ठेवायचं आहे. तर इथे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या भाजून झालेल्या आहेत. थोड्या एक पाच ते दहा मिनटासाठी थंड करून त्याच्यानंतर आपल्याला चॉपिंग करायचं आहे. तर इथे आधी कांदा जो आहे तो आपल्याला रफली चॉप करायचा आहे, इवन टोमॅटो आणि खोबरंसुद्धा, कारण आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे मिक्सरला लावून. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि खोबरं जे आहे ते पटकन कापून घेते, एक रफली कापून घेते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. लसूण पटकन सोलून घ्यायचे, अख्खी लसूण नाही, एक साधारण सात ते आठ कळ्या लसणाच्या आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि मिक्सरचं मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून चांगली त्याची फाईन पेस्ट तयार करायची. पाण्याचा वापर नाही करायचा कारण ऑलरेडी टोमॅटो आहे, सो ते व्यवस्थित पेस्ट त्याची तयार होईल. आणि इथे आपलं वाटण किंवा पेस्ट जी आहे ती आपली तयार झालेली आहे. एक छान असा कलर येतो टोमॅटो भाजल्यामुळे, इवन तुम्ही बघू शकता एक ऑरेंज कलरचा एक कलर इथे येतो. त्यानंतर परत थोडंसं चॉपिंग करायचं आहे. तर इथे मी पटकन असा एक मीडियम साईजचा कांदा फाईन चॉप करून घेते फोडणीसाठी आणि भरपूर सारी कोथिंबीर इथे मी पटकन चॉप करून घेते. तर आधीचं सगळं काम होईपर्यंत इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या होत्या आणि कुकर देखील थंड झाला होता. मसूर तुम्ही बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. खूप जास्त पाणी मी घातलं नव्हतं, लागलं तर आपण गरम पाणी वरून ॲड करू शकतो. मसूर पण चांगली शिजलेली आहे, एकदम मऊ अशी शिजलेली आहे. आता आपल्याला द्यायची आहे फोडणी. तर कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे, जिरे थोडेसे घालायचे, जिरे चांगले फुलले की एक मिरची घालायची ज्याला मधून स्लिट केलेला आहे. लगेचच लाल मिरची घालायची असेल तर घाला, अदरवाईज स्किप केलं तरीही चालेल.
चांगलं त्यांना परतवून घ्यायचं आहे. थोडासा दालचिनीचा तुकडा घालायचा. इवन तुम्ही दुसरे खडे मसालेसुद्धा घालू शकता, पण मला फक्त दालचिनी आवडते तर मी फक्त दालचिनी घातले. कांदा जो आपण चॉप केला होता तो घालायचा, मस्त असं त्याला परतवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला ॲड करायचे आहेत मसाले. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मसाला काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घालायची, गरम मसाला थोडासा घालायचा आहे, दोन चमचे इतके आपल्याला धने पावडर घालायचं आहे आणि थोडासा जिरा पावडर घालायचा आहे. मसाले जे आहेत ते सगळे चांगले तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक दोन मिनटासाठी तसंच परतवत ठेवल्यानंतर टोमॅटोची जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे आणि एक तीन ते चार मिनटापर्यंत ती पेस्ट जी आहे ती मसाल्यांबरोबर चांगली परतवायची आहे, एक डार्क कलर येईपर्यंत, एक लालसर असा कलर येईपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो जो आहे तो चांगला परतवून झालेला आहे, चांगला फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जी मसूरची डाळ शिजवून घेतली होती ती त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. जर तुम्हाला वाटलं की पाणी घालायची गरज आहे तरच पाणी घाला, आधी तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्हाला जर घट्ट जर हवी असेल तर तुम्ही पाणी घालायची गरज नाही आहे. इथे मला असं वाटतं की पाणी घालायची गरज आहे, त्याच्यामुळे मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घाला प्लीज, थंड पाणी घालू नका. एक साधारण ग्लासभर इतकं मी पाणी घालते. चांगलं असं त्याला मिक्स करते. मिक्स केल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमलाच आपल्याला एक पाच ते सात मिनटासाठी त्याला शिजत ठेवायचं आहे. वरून चवीपुरतं असं मीठ घालायचं आहे. खूप सारी अशी कोथिंबीर वरून घालायची. इवन तुम्ही कसुरी मेथीसुद्धा घालू शकता जर असेल तर. तर तिथे आपली भाजी जी आहे ती शिजते तोपर्यंत आपल्याला बनवायचा आहे jeerarice. तर दोन ग्लास इतकं पाणी घालून मीठ घातले. पाण्याला चांगली अशी उकळ आल्यानंतर दीड वाटी बासमती तांदूळ धुवून घेतले होते ते त्याच्यामध्ये घालायचे. फुल फ्लेमला सात ते आठ मिनटापर्यंत शिजवायचे. फुल फ्लेमलाच गॅस ठेवायचा आहे. इथे बघू शकता आपले बासमती तांदूळ जे आहे ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर इथे एक आठ मिनटानंतर इझिली तांदूळ जो आहे तो आपला ब्रेक होतो आहे, म्हणजे आपला भात जो आहे तो तयार झालेला आहे. एका स्टेनरने किंवा एखाद्या जाळीमध्ये तो भात जो आहे तो काढून घ्यायचा, एक्स्ट्राचं पाणी सगळं टाकून द्यायचं आहे. इवन तुम्ही त्याच्यावर थंड पाणीसुद्धा घालू शकता, पण गरज नाही आहे. स्ट्रेनरवर जर ठेवलं तर सगळं पाणी नितळून जातं. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्याच्यातच तुम्ही खूप सारे वेगवेगळे खडे मसाले किंवा तेजपत्तासुद्धा घालू शकता, पण मला फारसं काही आवडत नाही त्याच्यामुळे फक्त जिरे घातलेत. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला शिजवलेला भात आणि लो फ्लेमला चांगलं असं मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण पाण्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं. वरून खूप सारी अशी कोथिंबीर घालायची, तेही चांगलं असं मिक्स करायचं आहे. गॅस जो आहे तो आपल्याला लो फ्लेमलाच ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटाची चांगली अशी आपल्याला वाफ द्यायची. तर इथे मस्त असा गरमागरम jeerarice आपला तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सोबत चॅनल देखील नव्याने व्हिजिट करत असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा.